माध्यमातून जर मालवणला उपलब्ध झाल्या, मालवणला जर पंधरा लाखापेक्षा जास्त लोक जर त्या ठिकाणी येत असतील तर वेंगुर्ला, आंबोली ह्या भागात किती येतात याचं संशोधन कधीतरी दीपक भाईंनी या ठिकाणी केलंय का, याचा विचार त्यांनी करावा. आज हजार ते दीड हजार लोक स्कुबा डायव्हिंगसाठी आज मालवणमध्ये येतात, पण वेंगुर्ला येत नाही. आज वेंगुर्ल्याच्या हॉटेल सांगितलं, ताज हॉटेल, सिद्धार्थ गोवाचं हॉटेल पुढच्या आठवड्यात तारीख पण मागच्या डिक्लेअर करून टाकली होती. आमचे पत्रकार मित्र पण विसरतात, तारखा डिक्लेअर करून झाल्या की मुख्यमंत्री येणार, उपमुख्यमंत्री येणार, गिरीश महाजन येणार. त्यांना मी विचारलं, त्यांनाच विचारलं माहिती नाही. आज कशात काय नाही आणि अशा ज्या घोषणा देत आहेत आणि आमची काही मंडळी फ्रंट पेजला छापून आणतात. आज बघा, मी जर समजा खरोखरच ती कमिटी झाली त्या कमिटीचं मी स्वागत करेन, निर्णय चांगला आहे, पण आज फॉरेस्टची जागा आहे, कधी जागा वाटप होणार? आज आंबोलीचा, गेळ्याचा, चौकूचा सगळे निर्णय, मी आज त्या गोष्टीवर जास्त बोलणार नाही, पण ह्या सगळं बोलत असताना मी ते आज बोलणार नाही, कारण काय मी सगळी सविस्तर माहिती घेऊन वाट बघतोय. आता पंधरा दहा बारा दिवसात आचारसंहिता लागते, म्हणजे कधी होणार आहे, म्हणजे ही तीस वर्ष गेली आणि किती वर्ष लागणार आहे. त्यामुळे मला ह्या कुठल्याही गोष्टीला विरोध नाही आहे, पण किती फसवायचं माणसाने, किती लबाडी करायची आणि लोकांच्या समोर यायचं. त्यातला नवीन एक विषय त्यांनी आता कालच्या कुडाळ आडाळी एम I D सीला भेट दिली आणि फार्मास्युटिकल कंपनी कुठली तरी चंदीगडची येणार, पाचशे लोकांना रोजगार मिळणार. मी आत्ताच आरोला विचारलं की ॲप्लिकेशन केलं का हो त्यांनी, तर नाही. अरे किती खोटं, म्हणजे आत्ता पाहिजे तर तुमच्यासमोर स्पीकर फोनवर फोन लावतो. ज्या रत्नागिरीच्या आर ओ आहे, रिजनल ऑफिसर आहे, त्यांना फोन केला की बाबा ह्या कंपनीने तुमच्याकडे जागेची मागणी केली आहे का, तर जागेची मागणी केलेली नाही. खोटे फार्स, म्हणजे निवडणूक जवळ आल्यानंतर लोकांना हे पाचशे ठिकाणी नोकरी लावतो, दोनशे ठिकाणी लावतो, जर्मनी भाषा बोला, अमकं बोला. आज खरं म्हणजे जर्मनीला दीपक केसरकरांना पाठवायला पाहिजे. इथल्या विधानसभेच्या सगळ्या लोकांनी ठरवलं पाहिजे की आज त्यांचा उपयोग इथं काय नाही, एक नोकरी दिली नाही, एक आरोग्याचं काम केलं नाही, इथे भेटत नाही. चाकरमणी तरी निदान तो आपल्या या पितृपक्षात माळा घालायला येतो, चाकरमणी असलं तर चतुर्थीला येतो, चाकरमणी दिवाळीला येतो, आता ट्रेन झाल्यामुळे वरच्यावर चाकरमणी येतो. पण हे कधीतरी इथे निवडणूक झाल्यानंतर येतात. अशा मुंबईवासियाला आपण या ठिकाणी ह्याच्यावर विश्वास ठेवायचा का, यांना आपण घालवणार की नाही? आमदार कोण नंतरचा प्रश्न आहे, पण खोटं बोलणाऱ्या माणसाला आपण किती वेळा साथ या ठिकाणी देणार आहे, हा माझा प्रश्न या ठिकाणच्या या माध्यमातून आहे. केले नवीन पंधरा वर्षातले आठ वर्ष मंत्री असलेल्या केसरकरांनी काय या जिल्ह्यासाठी केलं, काय विधानसभेसाठी केलं, कुठलं कामं केलं? आज बऱ्याच ठिकाणीची जी कामं त्या ठिकाणी त्यांच्या फंडातून ते जे त्यांनी जाहीर केलेली आहेत ती सुरू पण झालेली नाही. त्यातलं एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगेन की असनी घारपी जो रस्ता आहे, ह्या रस्त्याला काय परिस्थिती आहे ती माझी तुम्हाला विनंती आहे. असनी तांबोळी म्हणजे डेगव्यातून आपण जो जातो तो रस्ता त्याची म्हणजे मुख्यमंत्री सडकमधून झालं आणि त्याचं भूमिपूजन पण त्यांनी केलं, लोकांना आश्वासित पण केलं, त्याच्यावर त्या असनीच्या सरपंचाचा प्रवेश पण करून घेतला. आज मला सांगा की ह्या सगळ्या गोष्टीला ह्या विधानसभेमधल्या लोकांनी बघायचं कोणाकडे? ज्या आपण वेगवेगळे आश्वासनं देतो, आज ज्यावेळी अठरा वीस हजार लोक ज्यावेळी मुंबई म्हणजे गोव्यामध्ये जातात नोकरीसाठी, रोज येताना त्यांची यातना त्यांना सहन करावे लागतात. आणि म्हणूनच आज खऱ्या अर्थाने दीपक केसरकरने एक विद्यापीठ सुरू करावं आणि खोटं बोलणाऱ्यांचं विद्यापीठ आणि त्याचे कुलगुरू हे दीपक केसरकरने व्हावं, अशा प्रकारची मागणी सोमवारी अधिवेशन आहे, सोमवारी कॅबिनेट आहे आणि म्हणून जाणार आहे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सांगणार आहे की ह्यांना या विद्यापीठाची कुलगुरू करा. कारण काय एवढं खोटं बोलणारा आमदार मंत्री माझ्या बघण्यात, माझ्या राजकीय माझ्या बघण्यात मी कधीही बघितला नाही. आणि म्हणून ह्या जिल्ह्याची मी दरवेळी सांगतो की या विधानसभेची पिछाड ही केसरकरांमुळे झाली. ह्या विधानसभेची जो काही या ठिकाणी जो त्रास आज होतो, इथल्या लोकांना त्रास होतो, तरी लोक बोलत नाहीत. आणि मग कधी अशांतता जिल्हा म्हणून सांगायचं, मग कधी आमची उदाहरणं कणकवलीत द्यायची, कधी वेगळी उदाहरणं द्यायची आणि आपली पोळी भाजून घ्यायची. आणि म्हणून माझी इथल्या जनतेला विनंती आहे की ह्या गोष्टीचा विचार, अगदी तुम्ही विचार, तुमच्या मुलाबाळांच्या भवितव्याचा विचार, तुमच्या इथले जे तरुण मुलं आहेत त्यांच्या भवितव्याचा विचार तुम्ही करणार आहात की नाही, की असं खोटं बोलणाऱ्याच्या पाठीमागे उभं राहणार, हा माझा प्रश्न या ठिकाणी आहे. आज दुसरा प्रश्न.